कोणतंही केमिकल न वापरता उंदीर कायमचे घरातून घालवण्यासाठी एक पॉवरफुल घरगुती उपाय मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला 100% रिझल्ट मिळेल आणि उंदीर घरातच काय घराच्या बाहेर देखील दिसणार नाहीत आणि यासोबतच तुमचा एकही रुपया खर्च होणार नाही. आपण जेव्हा उंदीर मारण्यासाठी एखादी जाळी टाकतो किंवा एखादा आकडा ठेवतो तर त्यामध्ये उंदीर अडकला की त्याला फेकून यावं लागतं. औषध टाकलं तर कुठे कोपऱ्यात जाऊन मरतो, घाण वास सुटल्यानंतर लक्षात येतं उंदीर मेलेला आहे आणि त्याला साफसफाईला आपल्याला परत खूप मेहनत लागते, खूप घाण वाटतं. तर हे सर्व करण्यापेक्षा हा घरगुती उपाय करा जेणेकरून घरातून उंदीर आपोआप पळून जातील. तर यासाठी बघा इथे आपल्याला लागणार आहे पीठ. तर पीठ इथे तुम्ही कोणतंही घेऊ शकता, गव्हाचं, ज्वारीचं, बाजरीचं, मैदा, बेसन पीठ, असं कोणतंही एखादं खराब पीठ जरी असेल ते जरी वापरलं तरी चालेल. तर इथे मी असं खराबच 2 चमचे पीठ घेतलेलं आहे. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा जेणेकरून महत्त्वाच्या गोष्टी मिस होणार नाहीत आणि 100% रिझल्ट मिळेल. आणि व्हिडिओ आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर नक्की करा. तर आता बघा यानंतर आपल्याला इथे लागणार आहे खायचा सोडा. तर खायचा सोडा 2 चमचे मी इथे घेतलेला आहे आणि बेकिंग पावडर वापरायचं नाही, खायचा सोडा मुद्दाम इथे वापरायचा. आणि त्यानंतर इथे बघा आपल्याला या सर्व गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, कारण की उंदीर जे आहेत ते आजकाल खूप हुशार झाले आहेत म्हणू शकता. अगदी केमिकलयुक्त जरी आपण औषध ठेवलं तरी उंदीर त्याला खात नाहीत, पण आज आपण असा एक उपाय करणार आहोत की उंदीर याला नक्की खातील आणि आपल्या घरातून पळून जातील. तर यासाठी आपल्याला इथे लागणार आहे तुरटी. तुरटी बघा सहज आपल्या घरी असते, नसेल तर तुम्ही कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात स्वस्तात त्याला घेऊ शकता. तुरटीचे असे मोठे खडे असतात, तुमच्याकडे पावडर असेल तर पावडर यामध्ये टाका. हा खडा आहे तर याला मी बारीक करून यामध्ये टाकणार आहे. एक मीडियम साईजचा चांगला खडा वापरायचा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. यानंतर बघा आता हे असं मोठं मोठं जरी राहिलं तरी चालेल, कारण की खूप जास्त असं बारीक तर खलबत्त्यातच होतं, त्यामुळे मी याला असं कागदामध्ये किंवा एखाद्या जुन्या कपड्यामध्ये बारीक केलेलं आहे, जेणेकरून परत एखादं भांडं खराब होणार नाही. आणि इथे आपल्याला हे पूर्ण तुरटीचं पावडर यामध्ये टाकून एक खराब चमचा घ्यायचा आहे. माझ्याकडे लाकडी चमचा आहे तो मी वापरत आहे. तुम्ही एखादी काडी घेऊ शकता, एखादा जुना ब्रश जरी घेतला तरी चालेल, पण चांगला चमचा इथे वापरू नका. आणि याला मिक्स करण्यासाठी देखील आपल्याला असं एक भांडं वापरायचं आहे जे आपण खाण्यापिण्याच्या गोष्टीमध्ये वापरत नाही. अगदी तुम्ही पॉलिथिनवरती, कागदावरती देखील याला तयार करू शकता. त्यानंतर बघा आता याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलेला आहे. आपल्याला इथे लागणार आहे तंबाखू. तंबाखू मोकळी तंबाखू मी इथे वापरत आहे, पॅकेटवाली असेल ती देखील थोडी घ्या, खूप हानिकारक असते. अजिबात मी तंबाखूला इथे प्रमोट करत नाहीये, कारण की आपण बघू शकता उंदीर घालवण्यासाठी याला वापरत आहोत, म्हणजे किती घातक ठरू शकते. बरेच जण खातात, जे की खाऊ नये. आणि इथे आपल्याला जी तंबाखू आहे ती टाकायचीच आहे. 2 चमचे अशी एवढी घेतलेली आहे मी ढोबळ मानानेच आणि त्याला बारीक करून यामध्ये टाकायचं. त्यानंतर आपल्याला इथे टाकायचं आहे हार्पिक. तुमच्याकडे जर फरशी पुसायचं लिक्विड असेल जे की लायझॉलसारखं, तर ते देखील तुम्ही यामध्ये टाकू शकता. आणि या सर्व गोष्टी खूप गरजेच्या आहेत, कारण की आपण इथे कोणतं केमिकल वापरत नाहीयेत, तर आपण घरीच असं एक केमिकल म्हणू शकता, औषध एक तयार करत आहोत, जे की आपल्यासाठी तर नुकसान करणार नाही आहे, पण उंदीर नक्कीच यामुळे जातील आणि या सर्व गोष्टींचं यामध्ये एक रिॲक्शन तयार होतं. तुमच्या घरी जर घूस असेल तर घूस देखील घालवण्यासाठी तुम्ही याचा उपयोग करू शकता. फक्त ते थोडं जास्त प्रमाणात तुम्हाला बनवावं लागेल, कारण की जसं उंदीर छोटे असतात तर त्यांच्या साईजनुसार ते किती खातील तर त्यानुसार त्यांच्या शरीरावरती याचा दुष्परिणाम होतो. तर आता बघा सर्व व्यवस्थित मी हार्पिक टाकून देखील याला मिक्स केलेला आहे. यानंतर आपण यामध्ये टाकायचं आहे थोडंसं पाणी. यामध्ये आपल्याला अजून एक खूप महत्त्वाची अशी गोष्ट ॲड करायची आहे, ती शेवटी टूथपेस्ट आपण यामध्ये टाकणार आहोत आणि ते का टाकणं गरजेचं आहे, का महत्त्वाचं आहे ते देखील आपण बघणार आहोत. त्या अगोदर बघा थोडंसं पाणी टाकून याला असं आपण लाकडी चमच्यानेच मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुमच्या घरामध्ये जर उंदीर होत असतील तर त्याचं एक मुख्य कारण असू शकतं स्वच्छता नाही आहे किंवा खूप जास्त घरामध्ये सामान आहे जसं दुकानात होतात किंवा काही जे अन्नपदार्थ आहेत ते उघडे असू शकतात, धान्याचे पोते आहेत, यामुळे उंदीर आपल्या घरामध्ये येतात. याचं कारण असं की त्यांना खायला आपल्या घरामध्ये मिळतं आणि ते आपल्या घरामध्येच त्यांची संख्या वाढवत राहतात, पिल्ले देतात, खूप जास्त घाण वास येतो. घरामध्ये उंदीर असतील तर खूप मोठं आपलं आर्थिकरित्या देखील ते नुकसान करतात. त्यासोबतच रोगराई देखील पसरू शकते, अगदी अन्नपदार्थात पडण्याची भीती असते, त्यामुळे यांना घरातून घालवणं खूप गरजेचं आहे. तर आता बघा याला मी अजून थोडं पाणी टाकून थोडं घट्टसर केलेलं आहे, जास्त पातळ करायचं नाही. यानंतर आता आपण यामध्ये हार्पिक किंवा इतर गोष्टी टाकलेल्या आहेत. तुमची जर स्किन सेन्सिटिव्ह असेल तर एखादी पॉलिथिन किंवा हँडग्लोव्ज वापरा, तसं काही होत नाही. नंतर चांगला हँडवॉशने तुम्ही हात जर धुतला तर, पण तरी पण एक सेफ्टीसाठी मी इथे वापरलेला आहे एखादी पॉलिथिन जी की आपल्या घरी असतेच. तर याच्या मदतीने बघा आता आपल्याला याचे छोटे छोटे असे गोळे करायचे आहेत, असं नाही की गोलाकारच असावा, थोडंसं याला असं दाबून तयार करा आणि तयार करून आपल्याला कागदावरती याला असं ठेवायचं आहे. इथे बघा खाण्यापिण्याच्या कोणत्याच गोष्टीचा आपण जसं प्लेट, वाटी वस्तूंचा वापर करायचा नाही, कारण की कितीही धुतलं तरी ते नको वाटतं. आणि आता त्यानंतर असं छोटे छोटे याचे भाग करून आपण यामध्ये याला असं ठेवणार आहोत. आणि हो, हा उपाय करत असताना कोणत्या गोष्टी लक्षात घ्याव्या, कधी वापरावा हे देखील खूप महत्त्वाचं असतं, कारण की बऱ्याच वेळा आपण काही चुका करतो आणि त्यामुळे उंदीर जे आहेत ते जात नाहीत. आपल्या घरामध्ये जर 2-3 मोठे तुम्हाला उंदीर दिसत असतील तर नक्कीच त्याचे पिल्ले देखील घरामध्ये असतात. आता मोठे उंदीर याला खातील पण छोटे खाणार नाहीत, त्यामुळे ते त्यांची परत ते मोठे झाल्यानंतर संख्या वाढवू शकतात. त्यामुळे काय करायचं, आपण जेव्हा हा उपाय घरामध्ये करतो त्यावेळेस घरामध्ये पूर्ण साफसफाई करायची किंवा ज्या वस्तू आहे जिथे तुम्हाला वाटतं की ते उंदीर राहतात तर त्या वस्तू अगदी व्यवस्थित सामान काढून बघायच्या, साफ करायचं, कारण की त्यांचे जे पिल्ले असतात ना ते पण आपल्याला बाहेर काढणं खूप गरजेचं आहे. त्याचसोबत बघा घराची स्वच्छता ठेवा, अडगळीचे जे ठिकाणं आहेत ते वेळोवेळी चेक करा, स्वच्छता करा. गरजेचं सामान जर नसेल तर अगदी फेकून द्या. कपाटामध्ये एकदा उंदीर झाला की अगदी आपलं भरपूर नुकसान होऊ शकतं. पैसे म्हणा, चांगले चांगले कपडे म्हणा, साड्या, डॉक्युमेंट, कागदपत्र, तर नक्कीच खूप जास्त गंभीर गोष्ट आहे, उंदरांना घालवणं गरजेचं आहे. तर आता हे जे गोळे आहेत ते बघा असे भरपूर तयार केलेले आहेत. तुमचं घर किती मोठं छोटं आहे त्यानुसार तुम्ही हे तयार करा.
आता हे आपण स्वच्छ धुवून नंतर घेऊयात. तर त्यानंतर आता हे जे कागद आहे तयार केलेला, हे एक एक गोळे देखील तुम्ही अगदी कानाकोपऱ्यामध्ये ठेवू शकता, पण मी जो उपाय केला होता तो तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर माझा अनुभव आहे, तुम्हाला वाटलंच तर एक एक असे गोळे तुम्ही जरी ठेवले तरी चालतील. तर आता इथे आपल्याला घ्यायचं आहे टूथपेस्ट. तर टूथपेस्ट घ्यायचं आहे. इथे तुम्ही जे टूथपेस्ट आहे ते वापरणं का गरजेचं आहे बघा, कारण की उंदीर जे आहेत तर जसं की मी म्हणलं खूप हुशार झालेले आहेत आजकाल, खात नाहीत हे आपण जरी असं काही ठेवलं तरी. तर जे वास आहे ना आकर्षित करणारा ते इथे आपल्याला वापरायचं आहे. म्हणजे जसं एखादा गोड पदार्थ म्हणा किंवा टूथपेस्टमध्ये देखील भरपूर अशा गोष्टी असतात, वास असतो चांगलाच. तर हे आपण टूथपेस्ट थोडंसं या ठिकाणी टाकायचं, म्हणजे याच्या वासाने उंदीर याला खायला नक्की येतील. आणि त्याचसोबत आपण जो हे गोळे तयार केलेले आहेत याला देखील ते नक्की खातील, कारण की यामध्ये देखील आपण गव्हाचं पीठ हे सर्व टाकलेलं आहे. आणि या उपायाचा सर्वात जास्त फायदा असा होतो की उंदीर जेव्हा याला खातात त्यांच्या बॉडीमध्ये याचं जे रिॲक्शन होतं, कारण की यामध्ये आपण सर्व अशा केमिकल युक्तच सॉफ्ट केमिकलयुक्त गोष्टी वापरलेल्या आहेत, तर त्यामुळे त्यांना श्वास घ्यायला त्रास होतो, त्यांची जी हालचाल आहे ती कमी होते, अस्वस्थ झाल्यासारखं होतं आणि त्यांना आपल्या घरामध्ये धोका जाणवतो, ते आपल्या घरातून पळून जातात. माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि स्वच्छता ठेवली तर परत घरामध्ये कधीच उंदीर दिसणार नाही. रात्री झोपण्या अगोदर घरामध्ये हे नक्की ठेवा, 100% रिझल्ट मिळेल. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.